बदलापुरात बिबट्याची दहशत, आंबेशिव गावातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. बिबट्याला पकडण्यासाठी वनविभागाची धावाधाव. राज्यभर बिबट्यानं धुमाकूळ घातलेला असतानाच आता बदलापुरातही बिबट्याची दहशत पाहायला मिळतेय. बदलापूरजवळील आंबेशिव गावात बिबट्यानं बकरीची शिकार केल्यामुळं गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. बिबट्याला जेरबंद करण्यासाठी वनविभागाची धावाधाव सुरू आहे. बदलापूर शहरापासून दोन ते तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या आंबेशिव गावात दुपारच्या सुमारास एका महिलेला हा बिबट्या दिसला. या बिबट्यानं दोन बकऱ्यांची शिकार केल्याचं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. वनविभागाची टीम आंबेशिव गावात दाखल झाली असून बिबट्याला जेरबंद करण्यासाठी उपाययोजना केल्या जात असल्याची माहिती वनाधिकारी वैभव वाळिंबे यांनी दिली आहे.
या ठिकाणी आम्हाला दोनच दिवसांपूर्वी बिबट्याच्या एका बकरीवर हल्ल्यासंदर्भात आमची ऑलरेडी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. त्या ठिकाणी त्या दोन दिवसांपूर्वी जो बकरीचा हल्ला झाला होता त्या हल्ल्यामध्ये आम्हाला तेव्हाच लक्षात आलं की हा हल्ला बकरीचा. आम्ही तात्काळ त्या ठिकाणी वैद्यकीय पशु अधिकारी, पशुवैद्यकीय अधिकारी यांच्या सहाय्याने आम्ही त्या ठिकाणी व त्याचं शवविच्छेदन करून त्याबाबत अहवाल घेतलेले आहेत. तात्काळ आजच्या पोझिशनला आम्ही आम्ही प्रयत्न करतो आहे की या ग्रामस्थांच्या जे भीतीचं वातावरण आहे त्या त्यांना आम्ही तिकडे त्या जनजागृती करण्याचा प्रयत्न करतो. त्यासोबत जे प्राथमिक आमचे कोम्बिंग ऑपरेशन आम्ही केलेलं आहे. बिबट्याचा त्या ठिकाणी सहज भक्ष्य अवेलेबल असल्यामुळे कदाचित जास्त दिवस इथे राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे आम्ही त्या बाबतीत योग्य त्या उपाययोजना करतो. आमचे संपूर्ण टीम्स आहेत, आम्ही आता दिवस रात्र या ठिकाणी आहोत.